नमस्कार सर्वांचे ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE Plus 2025-26मध्ये इयत्ता पहिलीचे जे आपल्या शाळेतील नवीन विद्यार्थी आहेत त्यांना कशाप्रकारे ॲड करायचं याची संपूर्ण माहिती आज आपल्या मोबाईलवरून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण UDISE Plus या वेबसाईटवर येऊन आपल्या शाळेचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकून आपण इथे लॉग इन करायचं आहे. तर मी आपल्या शाळेचं लॉग इन करून घेतो. तर बघा, लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. तर इथे जे करंट अकॅडमिक इयर आहे 2025-26 यावर आपल्याला इथे टिक करायचं आहे. यावर टिक केल्यानंतर अशा प्रकारची आपल्या शाळेची माहिती इथे आपल्याला दिसणार आहे. ही सिम्पली आपल्याला क्लोज करायची आहे. त्यानंतर आता इथे बघा, इयत्ता पहिलीचे विद्यार्थी इथे आपल्याला दिसत आहे की इयत्ता पहिलीमध्ये अगदी 0 विद्यार्थी इथे दिसत आहेत. तर आता आपण इथे ॲड करायचं आहे. तर ॲड करण्यासाठी थोडंसं बाजूला घ्यायचं आणि इथे आपण टॅप करायचं. इथे टॅप केल्यानंतर अशा प्रकारे आपण बाजूला घेतल्यानंतर इथे ॲड स्टुडंट अशा प्रकारचे इथे टॅब आपल्याला दिसत आहे बघा. तर ॲड स्टुडंट यावर आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता सर्वप्रथम इथे चेक आधार नंबर अव्हेलेबिलिटी अशा प्रकारे आलेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम इथे असणाऱ्या या चेकबॉक्सवर आपल्याला टिक करायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्याला ॲड करायचा आहे त्याचा आधार नंबर इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी आपल्या शाळेचा इथे आधार नंबर इथे टाकून घेणार आहे आणि गो या बटनावर क्लिक करणार आहे. तर गो या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो विद्यार्थी ऑलरेडी कुठल्या शाळेत आहे का किंवा त्याचं मॅपिंग झालेलं आहे का हे आपल्याला तिथे दिसणार आहे. जर तिथे सक्सेसफुली आलेला असेल, not map असं आलेलं असेल तर आपल्याला तो विद्यार्थी आपण ॲड आपल्या शाळेमध्ये करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला इथे आधार कार्ड नंबर टाकून गो या बटनावर क्लिक करून आपल्याला असं बघून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि जे मुलाचे नाव आहे ते फर्स्ट, मिडल आणि लास्ट नेम अशा प्रकारे इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथे नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला त्यांचा जेंडर इथे सिलेक्ट करायचा आहे. नंतर डेट ऑफ बर्थ, नंतर इथे स्टेट कोड हा ऑप्शनल आहे, तर हा स्टेट कोड आपण नंतरसुद्धा टाकला नाही तरी चालतो. नंतर तिथे त्याच्या मदर्सचं नेम, फादर्सचं नेम आणि गार्डियन्स नेम हे आपण नाही तरी टाकलं तरी चालू शकते. त्यानंतर आधार कार्ड नंबर हा इथे आपल्याला इथे मुलाचा टाकायचा आहे. त्यानंतर name of student as per Aadhaar card, ज्याप्रमाणे आधार कार्डवर नाव आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे नावसुद्धा मुलाचं टाकून घ्यायचं आहे आणि मुलाची ॲडमिशन डेट ही आपण इथे व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर आणि तो विद्यार्थी CWSN आहे का? जर हो असेल तर आपल्याला इथे येस करायचं आहे आणि नो असेल तर नो करायचं आहे आणि नंतर सेव्ह या बटनावर आपल्याला टिक करायचं आहे. तर आता ही संपूर्ण माहिती मी एकदा आमच्या शाळेची भरून घेतो, त्यानंतर पुढील प्रोसेस सांगतो. तर बघा, अशा प्रकारे आपण माहिती भरल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर आता इथे आपण जे माहिती आपल्याला चेकबॉक्स करायचे आहेत, तर ही माहिती आपल्याला पुन्हा कधीही बदलता येणार नाही. त्यामुळे इथे आपण व्यवस्थित प्रकारे ही माहिती आपण बघून घ्यायची आहे की मुलगा असेल, मुलगी असेल, ती क्लास 1मध्येच आहे का, त्यांचं जे नाव आहे त्याचं स्पेलिंग हे आपण व्यवस्थित इथे बघून घ्यायचं आहे. त्यानंतर फादरचं नाव, मदरचं नेम आणि डेट ऑफ बर्थ हे आपल्याला कधीही चेक पुढे आपल्याला चेंज याच्यामध्ये करता येणार नाही आहे. त्यामुळे हे व्यवस्थित चेक बघून घ्यायचं आणि इथे असलेल्या चेकबॉक्सवर चेक करायचं, टिक करायचं सगळ्या आणि त्यानंतर कन्फर्म या बटनावर इथे बघा, इथे कन्फर्म आहे, तर इथे आपल्याला कन्फर्म या बटनावर आपल्याला सिम्पली टिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे की "This student has been initialized, saved successfully" अशा प्रकारचा मेसेज आला म्हणजे आपण इथे आपला जो विद्यार्थी आहे हे आपला सक्सेसफुली इथे ॲड झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या विद्यार्थी ॲड करताना आपल्याला इथे दिलेला आहे ॲड न्यू स्टुडंट, यावर आपल्याला टिक करायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण आता माहिती भरली त्याप्रमाणे माहिती भरून आपल्याला कन्फर्म करायचं आहे. अशा प्रकारचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE प्लसमध्ये नवीन विद्यार्थ्यांची माहिती कशाप्रकारे ॲड करायची हे आपण बघितलेलं आहे. तर व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. धन्यवाद.